शिक्षकांना मान्यता दिलेला प्रकार उघडकीस आलेला होता. तर आज ते प्रकरण झाल्यानंतर जवळपास अनेक तक्रारी त्यांच्या विरोधात, त्या मान्यता प्रकाराच्या विरोधात दाखल झाल्या होत्या आणि उपसंचालक माध्यमिक पुणे यांनी देखील त्या सर्व चौकशी करून त्याच्यातील त्रुटी काढून चौकशी समिती नेमण्यासाठी आदेश दिले होते. तर आज या ठिकाणी 1 वर्ष 10 महिने उलटून देखील त्या प्रकारावरती माध्यमिक शिक्षण अधिकारी यांच्याकडून अहवाल सादर होत नाही आहे. तर या प्रकारामध्ये माझ्याकडे काही संस्थेचे संस्थापक आपल्याकडे काही तक्रारी घेऊन आले होते. तर त्यांच्या तक्रारीचा दखल घेऊन मी देखील 17/7/2025 रोजी माध्यमिक सॉरी शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे साहेबांकडे मी तक्रार दिली होती. त्या पद्धतीने उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना देखील मी हा प्रकार सर्व साहेबांच्या कानावरती मी टाकलेला होता. तर माझ्या तक्रारीची दखल घेऊन भुसे साहेबांनी तत्काळ चौकशी करण्याचे आदेश संबंधित विभागाला दिलेले होते. परंतु या विषयावरती मी वारंवार माध्यमिक शिक्षणाधिकारी यांच्याकडे फॉलोअप घेते आहे, परंतु तिथून मला पूर्णपणे टोलवाटोलवीची उत्तरं दिली जात आहेत. आणि कुठेतरी हा प्रकार मला असं वाटतं की स्मिता पाटील मॅडम यांना शिक्षणाधिकारी असतील, CO असतील, सगळीकडूनच त्यांना ह्या प्रकारामध्ये जवळपास झाकून घेण्याची भूमिका इथे दिसून येते आहे.
या दोषी कोण, शिक्षणाधिकारी का स्मिता पाटील?
यामध्ये दोषी साहेब असं झालेला विषय आहे. त्यावेळेस फडके म्हणून शिक्षण अधिकारी होते. त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी ते बोटावर मोजणे इतक्या दिवसांकरिता रजेवर होते. त्यामध्ये 4 दिवसाचा फक्त यांना अतिरिक्त पदभार मॅडम यांना मिळाला होता, स्मिता पाटील मॅडम यांना.
स्मिता पाटील.
तर त्यांनी 4 दिवसातील एक दिवस वर्किंग डे होता, त्या एका दिवसामध्ये त्यांनी 33 शिक्षकांना मान्यता दिलेल्या आहेत. आणि त्या मान्यता पण अशा प्रकारे दिलेल्या आहेत ज्या पद्धतीने 2012 पर्यंत 12च्या नंतरच्या सर्व शिक्षक भरती ह्या बंद झालेल्या होत्या. त्याला एकच नियम होता, 2018च्या GR प्रमाणे त्यामध्ये काही त्यांनी अटी घालून दिलेल्या होत्या शासनाने. त्या त्या नियमानुसार जर ह्यांना शिक्षकांना भरती करायचं असेल, मान्यता द्यायची असेल, तर त्यामध्ये आपल्याला शिक्षक, अतिरिक्त शिक्षक खात्री, पदभरती परवानगी आणि बिंदू नामावली ह्या गोष्टींची खात्री करूनच त्यांना ते शिक्षक भरती करायची होती. तर त्यांनी ज्या पद्धतीनं केलेलं आहे त्याच्यामध्ये माझ्याकडे काही पुरावे आहेत. त्यांनी ज्या शिक्षकांची भरती केलेली आहे त्याच्यामध्ये उपसंचालक यांनी ज्या त्रुटी काढलेल्या आहेत त्या त्रुटी आहेत. बिंदू नामावली जोडलेली नाहीये, पदभरती परवानगी घेतलेली प्रत प्रस्तावासोबत जोडलेली नाहीये, अशा अनेक त्रुटी ह्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतात आहे. तर त्यांनी काय केलं, याच्यामध्ये 2017 पूर्वीची खोटी पूर्वलेखी नियुक्ती दाखवून त्यांनी 7 वर्षांनी मान्यता देण्याचा प्रकार केलेला आहे. तर यात स्मिता पाटील मॅडम यांनी शिक्षण संस्थेचे जे कोणी सचिव असतील किंवा त्या बॉडीतील कोणी मेंबर असतील किंवा संस्थेतील क्लार्क असतील अशा लोकांना हाताशी धरून ही खोटी कागदपत्र बनवायचं काम केलेलं आहे. आणि त्या GR प्रमाणे मी बरोबर कशी आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी ते खोट्या नियुक्त्या दाखवून ह्या 33 शिक्षकांना मान्यता दिलेल्या आहेत.
मग आता आज मागणी काय तुमची SITची?
हा, SIT चौकशी करता मी 24 तारखेला भुसे साहेबांकडे पत्र दिलेलं आहे.
शिक्षण मंत्री.
शिक्षण मंत्री भुसे साहेबांकडे पत्र दिलेलं आहे.
मग काय ते काय म्हणाले? बरं बघू म्हणाले.
हा, त्याच्यावरती काम चालू आहे.
आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण काय म्हणजे?
पत्रकार परिषद ही यासाठी चौकशीला पत्र द्यायच्या आधीच घ्यायची होती.
हा,
थोडंसं आपलं पोस्टपोन झालं, मी निरोप पण दिले होते.
आता अशी मागणी केलेली आहे असं म्हणाले.
अशी मागणी केलेली आहे. आणि पाटील मॅडम यांचं म्हणणं आहे किंवा त्यांचा भ्रम आहे की मी काही केलं तरी माझ्या केसालाही धक्का लागणार नाही, मी बघून घेईल, या पद्धतीची त्यांची भूमिका आहे. आणि आज आपण अधिकारी वर्ग असेल, जिल्हा परिषद असेल, ही सर्वसामान्य लोकांपर्यंत अनेक योजना असतील, अनेक विकास निधी असेल किंवा जे काही असेल तर विकासाकरिता जिल्हा परिषदेची यंत्रणा आपल्यापर्यंत सर्वसामान्यांपर्यंत पोहोचते. आपण जर बघायला गेलो जर हे फक्त 33 शिक्षकांचा मान्यतेचा विषय नसून हे प्रकार आज उघडकीस नाही आला तर हे असंच वारंवार चालू राहील. आणि मॅडमच्या अनेक दुसऱ्याही काही गोष्टी आहेत त्या वारंवार मी ह्या प्रकारामध्ये लक्ष घातल्यानंतर माझ्या अनेक गोष्टी कानावरती येत आहेत.